नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईज ड्रेसचं परफेक्ट शिलाई बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याच साईजच्या ड्रेसची कटिंग पाहिलेली आहे, त्याचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. यात परफेक्ट अस्तर जोडणे, परफेक्ट फिटिंगची मापे टाकणे, परफेक्ट टक्स टाकणे, परफेक्ट साईड कट मारणे हे सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला ड्रेसला अस्तर जोडून घ्यायचं आहे. हा मेन कपडा आहे ड्रेसचा, त्यावरती हा मेन कपडा सरळ ठेवायचा आहे, हा उलटा आहे ठेवलेला आहे, त्यावरती अस्तर ठेवलेलं आहे. आणि आपण जी माप लिहिलेली होती ती अशी उलट्या पद्धतीने ठेवलेली आहे अशी. आणि आता आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची, व्यवस्थित पाव इंचाची टीप मारायची. हे बघा, हे असं वरती आलं की आपल्याला इथं मापे टाकायला ते बरं पडतं, म्हणजे सारखं सारखं मोजायची गरज नाही. आता वरनं दाब टीप मारून घ्यायची. आता इथे पट्टी वगैरे लावायची गरज नाही आहे याला, अस्तर आपण इथं पलटी केलेली आहे आणि कॉटनचा पण आहे ना हा कपडा, त्यामुळे पट्टी कॅनव्हास किंवा काय टाकायची गरज नाही. आता याच्यावरती तुम्ही एकदम कडेने पण टीप मारू शकता आणि थोडंसं पाव इंच घेऊन आता हे साईडने सगळं जोडून घ्यायचं.
अशा प्रकारे आपण पूर्ण इथं अस्तर जोडून घेतलेलं आहे. याच प्रकारे आपण बॅक साईडचा भागही जोडून घेणार आहोत. आता इथं आपल्याला मागच्या भागाचं पण आपण अस्तर जोडून घेतलेलं आहे. साईडचं असं कट करून टाकलेलं आहे एक्स्ट्राचा कपडा. आता आपल्याला इथं टक्स घ्यायचे. टक्स चं योग्य मेजरमेंट कसं घ्यायचं, इथून शोल्डरपासून अकरा इंचावरती मार्किंग करायची आणि त्याच्या खाली नऊ इंच, नऊ इंचाचा टक्स असला पाहिजे, आला पाहिजे. हे टक्सचं परफेक्ट मेजरमेंट आहे. असं तुम्ही वरतीही घेतलं तरी चुकतो, खालीही घेतलं तरी चुकतो. इथं कमरेच्या इथेच यायला पाहिजे हा टक्स, तेव्हाच फिटिंगला ड्रेस छान बसतो. आता हा नऊ इंचाचा टक्स असा म्हणजे लाईन अशी मारून घ्यायची आणि आपल्याला इथं टक्स द्यायचा आहे. आता इकडे पण याच अंतरावर आपण त्या बाजूलाही मार्किंग करून घेऊया. हे बघा, इथं साईडला साडेपाच भरलेलं आहे, तर इकडं ही साडेपाच इंचावरती मार्किंग करायची आणि वरून अकरा इंच, या मार्किंगवरतीच वरून अकरा इंच आणि खाली नऊ इंचाचा टक्स असा. आणि आता हा टक्स रुंदीला याचा बरोबर मध्य करायचा आणि रुंदीला इकडे इकडे अर्धा अर्धा इंच टक्स द्यायचा आहे. हे बघा असा. आता हे असं उचलायचं आहे, खालचा पण मेन कपडा आला पाहिजे आणि असा टक्स द्यायचा आहे. इथं निमुळतं, इथं टक्स असा रुंदीला घ्यायचा आहे आणि इकडं नऊ इंचाचं जिथं मार्किंग आहे तिथं परत आणून जुळवायचं आहे. हे असा टक्स घ्यायचा ड्रेसला. हे बघा, टक्स दिल्यानंतर अशा असा दिसेल टक्स. आता याच्यावरती डबल टिप मारून घ्यायची. आता इथं टक्स देऊन झालेत, आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा. आता हे सरळ बाजू ठेवली, ही उलटी बाजू ठेवायची आणि इथं शोल्डर जोडायचे अर्ध्या इंचाचे.
आता इथे आपण शोल्डर जोडून घेतलेले, आता आपल्याला बाही जोडायची. आता आपण इकडून पाठीमागच्या बाजून बाही जोडत आहोत, तर उंचवटा भाग आला पाहिजे बाहीचा. तर हे बघा, उंचवटा भाग म्हणजे काय, तर हा उंचवटा भाग झाला आणि हा खोलगट भाग झाला, हा पुढच्या बाजूला आला पाहिजे. आता इथं मी नॉचेस मारून घेतलेले इथं बाहीला, आणि हे बरोबर इथं आलं पाहिजे, शोल्डरवरतीच हा नॉचेस आला पाहिजे, म्हणजे बाहीचा मध्य शोल्डरवरती आला पाहिजे. आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायची. आपल्याला पुढच्या बाजूनी जोडायची, तर आपल्याला खोलगट भाग घ्यायचा आहे. ड्रेसची फिटिंग करायची, तर फिटिंगला अगोदर बाहीचं मेजरमेंट म्हणजे बाहीची फिटिंग टाकायची इथं. हे बघा, बाहीची तयार फिटिंग ही सहा इंच आहे, तर सहा इंचावर मार्किंग करायची. इकडे पण सहा इंचावरती मार्किंग करायची बाहीची. आता हे आपण बाहीचं फिटिंग टाकतोय, हे दोन्ही स्लीव्ज एकसारखे करायचे असे दोन्ही बाजू, आणि सहा इंच भरल तिथं मार्किंग करायची असे. आता छाती घडी, छाती घडी इथे आपली तयार अठरा इंच आहे, तर इथं किती भरते बघायचं मुंड्याच्या इथं. हे बघा असं. तर आता इथं तेवीस इंच भरत आहे आणि आपल्याला हवे हवे आहे किती, अठरा इंच. तर आता अठरा तेवीस म्हणजे किती जास्त आहे, एक दोन तीन चार पाच इंच. तर मग इकडे अडीच इंचावरती मार्किंग करायची, इकडे अडीच इंचावरती मार्किंग करायची आणि या बाजूला अडीच इंचावरती मार्किंग करायची, म्हणजे आपल्याला अठरा इंच फिटिंग मिळेल. हे बघा, आता भरतंय का बघायचं परत अठरा इंच. हे बघा इथं भरतंय अठरा इंच. त्यानंतर कंबर घेर, कंबर घेर सोळा इंच. आता इथं आपण कंबर घेरचं मार्किंग टाकले, हे कंबर उंचीचं मार्किंग टाकलेलं होतं, त्यावरतीच आपल्याला कंबर घेर टाकायचं आहे. आता कंबर घेर आपल्याला सोळा हवा आहे तयार, तर तो पूर्ण किती आहे तो मोजायचा.
एकवीस इंच आहे, म्हणजे इथं पण पाच इंच जास्त आहे. एक दोन तीन चार पाच, म्हणजे अडीच इंचावर इकडे पण मार्किंग करायची, अडीच आणि इकडेही अडीच. म्हणजे आता इथं आपल्याला तयार माप मिळालं सोळा इंच फिटिंगचं. आता घेर, सीट घेर, सीट घेर आपल्याला हवा आहे अकरा इंच, एकवीस. तर सीट उंचीवरतीच इथं सीट इन सीट उंचीचं मार्किंग आहे बघा, त्यावरतीच आपल्याला सीट घेर टाकायचं आहे. आता असा एकवीस हवा आहे आपल्याला तयार, तर तो किती आहे मोजायचा आहे, तर तो इथे आहे चोवीस इंच, तर तीन इंच एक्स्ट्रा आहे. मग इकडे दीड इंचावरती मार्किंग करायची, इकडे दीड इंचावरती आणि इकडे दीड इंचावरती, म्हणजे आपल्याला इथं एकवीस इंच तयार सीट घेर मिळेल. हे बघा इथं एकवीस इंच, म्हणजे हे झालं आता आपलं फिटिंगचं माप. या फिटिंगच्या लाईनवरूनच आपल्याला टीप मारायची.
मछली है ये मैं आज मारी गई। मावशी पाणी पाहिजे.
इथं सीट घेरचे इथं डबल टिप म्हणजे असं हे करायचंय, खालीवर थोडंसं पॅक झालं पाहिजे असं लॉक करायचंय आणि तशीच माग मागे फिरवायची टीप पाव इंचावरती, म्हणजे उसवायला वगैरे बरं पडतं थोडंसं टाईट झालं की, त्यामुळं थोडंसं पाव इंच अंतर राहिलं पाहिजे अशी टीप मारून घ्यायची. जसं आपल्याला फिटिंग करायचंय दुसऱ्या बाजूनं पण इथून आता खालच्या बाजून टीप घ्यायची आपल्याला इथं सीट घेरपासून, सीट घेरचं मार्किंग आहे तिथून, हे बघा अशी इथं लॉक करायचं चांगलं आणि हे अशी फिटिंगच्या टिपेवरून टीप मारायची.
आता आपल्याला इथं साईड कट मारायचे, तर साईड कट कसे मारायचे, तर हे बघा असं एक बाजू घ्यायची, एक बाजू घ्यायची आणि इथं असं डबल फोल्ड करायचे, हे असं, आणि त्याच्यानंतर हे असं एकसारखं, आणि टीप मारायची. इथं बघा, इथं लक्ष द्या, इथं असं प्लेन झालं पाहिजे, असं प्लेन, असं असं नाही झालं पाहिजे, मग ते मागे गुढी येते आणि साईड कट असं व्यवस्थित दिसत नाही. तर काय करायचंय, असं इथं प्लेन करून घ्यायचंय आणि मग ते दुमडं करायचंय, हे बघा असं, आणि साईड कटच्या वर अर्धा इंच यायचे, हे बघा असं अर्धा इंच आलं की मग सुई रुतवून ठेवायची आणि मग परत असं हे कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि या साईडला मारून घ्यायची टीप परत, हे बघा अशी.
हम्म.
आता इथं अशी सरळ सरळ आली पाहिजे आणि मग फिरवायची खालच्या बाजूला,
हम्म. आता बरोबर.
तरच साईड कट व्यवस्थित येतो नाही का असं. आता दुसऱ्या बाजूचा पण आपण साईड कट मारून घेऊया.
ते दाखवा.
हां, हे बघा
यांची दुमडायची गरज नाही ना.
सगळं झालं.
तसंच ठेवा.
इथं काटा आहेत ना, आता आपण साईड कट दाखवूया. आता इथे बॉटमला पण आपण इथं कसं असं दोनदा दुमडून टीप मारली तशीच दुम दुमडून टीप मारायची आहे, परंतु इथं काट आहे त्यामुळे मी इथं मारत नाहीये. तर आता इथे आपला ड्रेस पूर्ण तयार झालेला आहे. आता बघा तुम्ही साईड कट कस छान आलेले आहेत असे नाही का. अशा पद्धतीने जर तुम्ही साईड कट मारले तर त्याचं फिनिशिंग अगदी छान होतं. हे बघा दोन्ही साईडचे साईड कट बघा. अशा प्रकारे इथे आपला छत्तीस साईजचा संपूर्ण ड्रेस हा फिनिशिंग सहित शिवून झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.